तुम्ही कधी स्वतःला विचारलं का की गुंतवणूक करायची आहे हे माहीत आहे, पण पहिलं पाऊल कुठे टाकायचं? कधी म्युच्युअल फंड ऐकतं, कधी शेअर मार्केट, कधी गोल्ड, एफ डी, क्रिप्टो, पण मनात नेहमी एकच प्रश्न असतो, माझ्या पहिलं गुंतवणूक कुठे करावं? सगळे म्हणतात इन्व्हेस्टमेंट सुरू करा, पण कोणीही सांगत नाही की कसं सुरू करायचं. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे पहिलं गुंतवणूक कुठे करावं, किती रकमेने सुरुवात करावी, कुठल्या चुका टाळाव्यात आणि शेवटी मी एक Secret सायकोलॉजिकल ट्रिक देणार आहे ज्यामुळे तुम्ही महिन्याला फक्त एक हजार रुपये इन्व्हेस्ट करून काही वर्षात फायनान्शियली फ्री होऊ शकता. या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पूर्णपणे समजेल की कोणत्या प्रकारच्या गुंतवणुकीने सुरुवात करायची, जोखीम किती घ्यायची आणि कोणता प्लॅटफॉर्म वापरायचा आणि गुंतवणूक दीर्घकाळ टिकवायची कशी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पॉईंट नंबर एक, भीती आणि गोंधळ. पहिल्यांदा इन्व्हेस्टमेंट सुरू करायची वेळ आली की सगळ्यांना दोन भावना वाटतात, उत्साह आणि भीती. उत्साह कारण आपले पैसे वाढवायचे आहेत आणि भीती कारण आपल्याला यातलं काही कळतच नाही. लोक विचारतात, शेअर मार्केटमध्ये पैसे बुडतील का, म्युच्युअल फंड खरंच सेफ आहे का आणि एफ डी सिक्युअर आहे की नाही. ही नैसर्गिक भीती आहे, कारण आपल्याला शाळेत कोणी इन्व्हेस्टमेंट शिकवलंच नाही. पण आज आपण ते बदलणार आहोत, कारण योग्य माहिती आणि योग्य माइंडसेट असली तर पहिलं गुंतवणूक करणं म्हणजे भीती नव्हे तर स्वातंत्र्याचे पहिलं पाऊल. नंबर दोन, लोकांची सर्वात मोठी चूक. सुरुवात करताना सगळ्यात मोठी चूक काय करतात लोक माहीत आहे? ते इन्व्हेस्टमेंट सुरू करण्याआधी परफेक्ट प्लॅन शोधतात. कुठला फंड बेस्ट आहे, कुठला शेअर सेफ आहे, कधी मार्केट खाली येईल मग सुरू करतो, आणि या शोधात वर्षे घालवतात. पण एक सत्य आहे का, परफेक्ट टाइम असं काही नसतं, परफेक्ट प्लॅन असं काही नसतं. सुरुवातच परफेक्ट असते, कारण तुम्ही जितक्या लवकर सुरुवात करता तितक्या लवकर कंपाऊंडिंग काम करतं. उदाहरण, जर तुम्ही महिन्याला एक हजार रुपयाची एस आय पी सुरू केली तर पंचवीस वर्षांनी ते हजार रुपये पंधरा लाख होऊ शकतात बारा पर्सेंट रिटर्ननी. पॉईंट नंबर तीन, अति आत्मविश्वास आणि चुकीचे स्रोत. एक आणखी एक मोठा धोका म्हणजे यूट्यूब, इंस्टाग्राम आणि मित्रांचे स्टॉक टिप्स. सगळे सांगतात हा शेअर घे, उद्या दुप्पट होईल. पण इन्व्हेस्टमेंट म्हणजे शॉर्टकट नाही, ते डिसिप्लिन आहे, सायन्स आहे आणि माइंडसेट आहे. पहिली गुंतवणूक करताना शॉर्टकट नव्हे तर सिस्टम निवडा, तेच पुढच्या पायरीसाठी मजबूत फाउंडेशन तयार करतं. तर आता येऊया मुख्य मुद्द्यावर, पहिलं गुंतवणूक कुठे करावं? मी तीन लेवलमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुमच्या जोखमीनुसार निवड करू शकता. नंबर एक, लो रिस्क. हे आयडियल आहे ॲब्सोल्यूट बिगिनर्ससाठी. यात नंबर एक वर येते रिकरिंग डिपॉझिट म्हणजेच आर डी. रिटर्न सहा ते सात पर्सेंट, सेफ आहे पण इन्फ्लेशनपेक्षा कमी रिटर्न देते. नंबर दोनवर आहे डेट म्युच्युअल फंड किंवा लिक्विड फंड. कमी जोखीम, एफ डीपेक्षा थोडा जास्त परतावा आणि इमर्जन्सी फंडसाठी उत्तम. नंबर तीन आहे ई टी एफ किंवा सॉरेन गोल्ड बॉन्ड. सोनं पण डिजिटल स्वरूपात, दोन पॉईंट पाच पर्सेंट व्याज आणि gold price appreciation. Level two, medium risk. यात नंबर एकवर आहे mutual fund S I P. माझ्या मते पहिली खरी इन्व्हेस्टमेंट इथूनच सुरू व्हावी.
S I P म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, म्हणजे महिन्याला पाचशे, हजार, दोन हजार असं इन्व्हेस्ट करता येते. नंबर दोन, इक्विटी म्युच्युअल फंड. लॉंग टर्मसाठी ॲव्हरेज Return बारा ते चौदा पर्सेंट मिळतो आणि प्रोफेशनल फंड मॅनेजरसुद्धा याच फंडमध्ये तुमचे पैसे इन्व्हेस्ट करतात. उदाहरणार्थ Nippon India index fund, Parag Parikh flexi cap fund आणि ॲक्सिस ब्लू चिप फंड हे बिगिनर्ससाठी फ्रेंडली आहे. आणि हे इन्व्हेस्टमेंट ॲडवाईस नाही आहे, तर तुम्ही आपली रिसर्च करून इन्व्हेस्ट करू शकता. Level three, high risk. यात नंबर एकवर आहे डायरेक्ट स्टॉक मार्केट इन्व्हेस्टमेंट. जर तुम्हाला शिकायचं असेल आणि रिस्क घ्यायची असेल तर हजार दोन हजारने सुरुवात करू शकता. एका स्टॉकमध्ये पैसे न घालता आपलं पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाय करा. नंबर दोन, एक्सचेंज ट्रेड फंड म्हणजेच ई टी एफ्स. यावर मी ना व्हिडिओसुद्धा बनविला आहे. शेअर मार्केटसारखेच आहे, पण म्युच्युअल फंडसारखे सुरक्षितसुद्धा आहे. Nifty fifty E T F हे सुरुवातीसाठी सर्वोत्तम ई टी एफ आहे. साधं सूत्र म्हणजे शॉर्ट टर्म लक्ष असेल तर डेट म्युच्युअल फंड किंवा डिजिटल गोल्ड, मिड टर्मसाठी बॅलन्स किंवा हायब्रिड फंड आणि लॉंग टर्मसाठी equity mutual fund, E T Fs किंवा स्टॉक मार्केट. असं केल्याने रिस्क आणि Return दोन्ही बॅलन्स होतं. आता प्रश्न असा येतो की कमी किती रकमेने सुरुवात करायची? उत्तर सोपं आहे, जितकं गमावलं तरी झोप उडणार नाही तितकंच. म्हणजेच पहिल्यांदा पाचशे किंवा हजारने सुरुवात करा. महत्त्वाचं म्हणजे रक्कम नव्हे, सातत्य म्हणजे कन्सिस्टन्सी. कारण हजार रुपये महिने वीस वर्ष ठेवले तर बारा पर्सेंट व्याजने दहा लाखापेक्षा जास्त होतं. सुरुवात लहान असो, पण कन्सिस्टन्सी मोठी असावी. आता एक Secret सायकोलॉजिकल ट्रिक सांगतो. तुमच्या इन्व्हेस्टमेंट ऑटो पायलटवर ठेवा. एस I P सुरू करा आणि त्याच्या ऑटो डेबिट तुमच्या बँकेतून लावा. मग तुम्हाला विचार करावा लागणार नाही की या महिन्यात गुंतवणूक करायची आहे की नाही. तुम्ही नाही, पण सिस्टम तुमच्यासाठी काम करेल आणि हळूहळू तुमची इन्व्हेस्टमेंट हॅबिट बनेल. सवय झाली की तुम्हाला खर्च केल्यापेक्षा गुंतवणूक केल्याचा जास्त आनंद वाटेल. आता एक खरी गोष्ट सांगतो. तन्वी नावाची मुलगी, तिने लॉकडाऊनमध्ये हजार रुपयाचं एस I P सुरू केलं होतं. ती म्हणाली, थोडं थोडं सुरू करूया. आज चार वर्षानंतर तिचं इन्व्हेस्टमेंट अठ्ठेचाळीस हजारांपेक्षा जास्त झालं आहे आणि व्हॅल्यू पासष्ट हजार आहे. ती म्हणाली, मी श्रीमंत नाही झाले, पण मला एक गोष्ट शिकायला मिळाली, माझे पैसे माझ्यासाठी काम करत आहेत. हीच खरी इन्व्हेस्टमेंट माइंडसेट आहे. इन कन्क्लुजन, तर मित्रांनो, आता तुम्हाला समजलं असेल पहिलं गुंतवणूक कुठे करावं, किती रक्कम ठेवावी आणि कसं सुरू करावं. लक्षात ठेवा, सुरुवात लहान असू द्या, पण सातत्य ठेवा. कारण इन्व्हेस्टमेंट म्हणजे पैसे कमवण्या नव्हे, तर स्वतःवर विश्वास ठेवण्याचं एक साधन आहे. आता तुमच्या पुढच्या पाऊल, तुमचं डीमॅट अकाउंट उघडा. जर अजून उघडलं नसेल तर माझ्या मागचा व्हिडिओ बघा. नंतर पाचशे रुपयाची एस I P सुरू करा आणि तुमचं भविष्य तयार करा. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.